मॅग्नेशियम हे आपल्या शरीरासाठी काय एवढं महत्वाचं आहे? मी माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये मॅग्नेशियम बद्दल बोलत असते. तो बघा, मॅग्नेशियम जे आहे आपल्या शरीरातील जवळजवळ तीनशेहून अधिक क्रियांसाठी गरजेचं असतं आणि मॅग्नेशियमची कमतरता जेव्हा तुम्हाला होते तेव्हा बरीच लक्षणं तुमच्या शरीरामध्ये दिसू शकतात. मॅग्नेशियम जे आहे ते आपल्या नसांसाठी म्हणजे नर्व्स आहेत त्यांच्या फंक्शनसाठी गरजेचे असतात. त्यासोबतच मॅग्नेशियम आपल्या मसलसाठी म्हणजे आपल्या स्नायूंच्या फंक्शनसाठी, झोप व्यवस्थित लागण्यासाठी, आपल्या बोन्ससाठी म्हणजे आपल्या हाडांची हेल्थ व्यवस्थित राहण्यासाठी सुद्धा मॅग्नेशियम गरजेचं असतं. त्यानंतर स्ट्रेस, एन्झायटीचा प्रॉब्लेम कमी करण्यासाठी आणि सर्वात महत्वाचं म्हणजे हॉर्मोन्सचं कार्य सुद्धा व्यवस्थित चालण्यासाठी आपल्याला मॅग्नेशियमची गरज असते. आणि जेव्हा केव्हाही मॅग्नेशियमची कमतरता होते तेव्हा हॉर्मोनल इम्बॅलन्सचा प्रॉब्लेम होऊ शकतो, नसांमध्ये पेन व्हायला लागतं, मसल्समध्ये क्रॅम्प्स येतात, गोळे येतात, त्यानंतर एन्झायटी, डिप्रेशनचा प्रॉब्लेम होऊ शकतो आणि झोपेचे पण प्रॉब्लेम होतात, म्हणजे झोप व्यवस्थित लागत नाही. त्यासोबतच जॉईंट पेन्स किंवा हाडांमध्ये दुखणं हे सुद्धा होऊ शकतो. हाडांच्या हेल्थबद्दल जेव्हा पण आपण विचार करतो तेव्हा व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियम बद्दलच बोलतो, पण मॅग्नेशियम सुद्धा तेवढंच इम्पॉर्टंट आहे हाडांसाठी. मॅग्नेशियमच्या कमतरतेमुळे ऑस्टिओपोरोसिसचा सुद्धा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळेच मॅग्नेशियम जे आहे तुमच्या शरीरामध्ये व्यवस्थित राहणं खूप महत्वाचं आहे. मॅग्नेशियम ज्या ज्या पदार्थांमध्ये अधिक असतात ते म्हणजे पालक, बदाम, अंजीर, डार्क चॉकलेट आणि पंपकिन सीड्स. पण हे घेणं जर पॉसिबल नसेल तर तुम्ही मॅग्नेशियमचे सप्लिमेंट सुद्धा घ्या. कारण बघा, मॅग्नेशियम हे आपल्या शरीरासाठी खूप जास्त प्रमाणात आवश्यक असतं आणि कमतरतेमुळे मग बरेच प्रॉब्लेम तुम्हाला होऊ शकतात.